नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गोंदिया जिल्ह्याच्या सालेकसा तालुक्याच्या अ- अतिदुर्गम आणि नक्षलग्रस्त क्षेत्राच्या दरेकसा या गावातील मुरकुटडोह क्रमांक दोन या गावामध्ये आहोत आणि या गावाच्या शाळेला आज महिला बालकल्याण सभापती सविताताई पुराम यांनी भेट दिलेली आहे आणि त्यांचे पती माजी आमदार संजय पुराम यांच्या वाढदिवसानिमित्त येथील विद्यार्थ्यांना बॅग वाटप केलेले आहे. त्या प्रसंगी त्या काय बोलतील ते बघूया. आज आपण सालेकसा तालुक्याच्या अतिदुर्गम आदिवासी क्षेत्राच्या दरेकसा येथील मुरकुटडोह क्रमांक दोन या शाळेला भेट दिलेली आहे. काय विशेष अ, उद्देश होते आपले?
नमस्कार, मी सविता संजय पुराम, महिला बालकल्याण सभापती, जिल्हा परिषद गोंदिया. आज अ, विशेष म्हणजे आमचे प्रकल्प अधिकारी देवरी तसेच बी डी ओ साहेब, तहसीलदार साहेब आणि यांची संपूर्ण टीम यांनी एक कॅम्प लावलेला आहे जागतिक आदिवासी दिनानिमित्त. आणि आज अ, माजी आमदार संजयजी पुराम, माझे पती, माझे राजकीय मार्गदर्शक यांचा वाढदिवस सुद्धा आहे. त्यानिमित्ताने ही शाळा मागच्याच वर्षी सुरू झाली आणि या विद्यार्थ्यांची काहीतरी सेवा करावी त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने आणि म्हणून मी एक दप्तर वाटप केलं. दप्तर वाटप करताना आमचे जिल्हा परिषदचे शिक्षक आहे मडामे सर यांनी ज्या छोट्या मोठ्या समस्या सांगितल्या त्या सुद्धा त्यानिमित्ताने माझ्या लक्षात आल्यात. आणि इथे जे आमचे अधिकारी वर्ग आहे संपूर्ण तालुक्यातील तसेच प्रकल्प अधिकारी यांनी विशेष म्हणजे येथील लोकांना योजना देण्यासाठी यांचे कागदपत्र तयार करण्यासाठी जो कॅम्प लावला ते सुद्धा एक उद्देश होता की या गावात यावं आणि यांच्या छोट्या मोठ्या समस्या ऐकून घ्याव्या. तसेच नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आहे. त्या जागतिक आदिवासी दिवसाच्या संपूर्ण जिल्ह्यातील आदिवासी जनतेला, संपूर्ण जनतेला मी जागतिक आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. या आदिवासी दिनानिमित्त विविध ठिकाणी अशाच जे अतिदुर्गम भाग आहे तिथे सुद्धा अशा कॅम्पचे आयोजन करावे आणि तेथील जनतेला सुखसुविधा द्यावी अशी विनंती करते.
तर आपल्यासोबत होते महिला बालकल्याण सभापती सविताताई पुराम आणि त्यांचे पती माजी आमदार संजय पुराम यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने त्यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना बॅग वितरित केलेला आहे. अ, असे असताना या शाळेचे शिक्षक यांनी शौचालय, कंपाऊंड वॉल आणि पिण्याच्या पाण्याची समस्या त्यांच्यासमोर ठेवल्या. त्या समस्याचा सुद्धा लवकरात लवकर तोडगा काढू असे त्यांनी आश्वासन दिलेले आहे. त्यासोबतच जागतिक आदिवासी दिनाच्या सर्व जिल्ह्याच्या जनतेला त्यांनी शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहे. तर अशाच बातमीकरिता Satya Ko Jano Newsला बघत राहा. मिळूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.